विठ्ठल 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 विठ्ठल. लागला जीवाला असा छंद सावळा रे विठ्ठल. वाळवंटी बोलावतो तुझा सोहळा रे विठ्ठल. हो मुखी तुझे नाम गोड, टाळ मृदुंगाची जोड. मुखी तुझे नाम गोड, टाळ मृदुंगाची जोड. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. हो ज्ञानियाचे कैवल्य तू, जनीचा तू जनार्दन. एक तूच नाथांचा रे चराचरासी व्यापून. हो ज्ञानियाचे कैवल्य तू, जनीचा तू जनार्दन. एक तूच नाथांचा रे चराचरासी व्यापून. ए तूच तुक्यातला राम, नामा घेई तुझ नाम. गोरोबाचा सावळा तू, घन निळा घन श्याम. हो नवका पंढरी तुझी भुवरी वैकुंठ धाम. नवका पंढरी तुझी भुवरी वैकुंठ धाम. मिळ जीवाला
Maharashtra तल्या गोरगरीब जनतेचा राजा, गोरगरिबांचा देव म्हणून पांडुरंगाकडे आपण पाहतो. आणि आषाढी आणि कार्तिकीला लाखो लाखो लोक या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात. आणि इथं आल्यानंतर इथं मी स्वतःला भाग्यवान समजतो. खरं म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान, एक आनंद
सावळी तुझी रमाया, सावळे तुझ ते क्वाड. जन्माच्या वंदनिया धाव जीवाचं घोड.
सगळ्यांनाच मिळत असतो. आणि मी नेहमी सांगत असतो की इथं व्ही आय पी आम्ही लोक नाही, इथला वारकरी व्ही आय पी आहे. Maharashtra ची या विकासाची पताका अशीच फडकत राहू दे, कल्याणकारी योजनाची पताका देखील अशीच फडकू दे आणि Maharashtra ला प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर एकच राहू दे, अशा प्रकारची प्रार्थना केली मी.
हो असावला जीव माझा तुझ्या दर्शना पायी, असावला जीव माझा तुझ्या दर्शना पायी, भागविशी लवलाही भूक अंतरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला.